हे बघा, इकडं मम्मीचं काय चालू आहे बघा. पुऱ्या काल केल्या होत्या आणि एवढ्या साऱ्या पुऱ्या शिल्लक होत्या.
का राहिल्या, का राहिल्या?
हां, तर पाहुणे येणार होते पण ते येऊ शकले नाहीत. दीदीची फ्रेंड येणार होते पण ते येऊ शकले नाही, तर पुऱ्या शिल्लक राहिल्या. तर मम्मी आता इकडं पुऱ्यांचं बघा तुकडं बनवायला लागल्या. ते आता कसं बनवते ते नंतर तुम्हाला दाखवतो काय काय बनवते.
काय आपलं जे तुकडा, हा तसं त्याच पद्धतीने करायचं आणि लवकर संपतंय स्वयंपाक.
म्हणजे आपलं चपातीचं जसं तुकडं असतात ना तसंच हे पुरीचं तुकडं बनवायला लागलं. हां हां हां, हे बघा, हे मसाला सगळा खाली भाजायला ठेवला होता.
तेल असतंच ना ह्यात. ठीक आहे, मसाला भाजायला लागला. हिंग, नमक, साखर, चवीला काय काय लागतंय ते सगळं, कढीपत्ता, जिरं, मोहरी सगळं टाकून टमाटर जरा चांगलं तेलात शिजलं ना मग पोरं फाडत नाही.
कांदा.
त्यासाठी आता ह्यात चटणी टाकायची, हलवायचं.
आणि काय शिरा पण आहे, शिरा पण परतून ठेवलेला आहे.
शिरा ठेवला इथं, हे काय इकडं इथं शिरा आहे, इथं कढी मस्तपैकी.
कढी सोबत आता आनंद घेणार आहे मस्त
चला आता सगळेजण या गरम गरम कढी, तुकडं आणि शिरा खायला.
गाईस. तर बघा मम्मीने सगळं आता रेडी केलेलं आहे बघा, तुकडे, शिरा आणि कढी पण बनवलेली आहे मस्तपैकी.
कढी का बनवलं
तर या, तर कढी तुम्हाला सांगतो, हे तुकडे आहेत ना थोडंसं ड्राय असतात, मग कढी सोबत असली की मजा येते, एक नंबर वाटतं.
आणि पोट भरतंय, कोरडं कोरडं लागत नाही
पोट पण भरत, कोरडं कोरडं लागत नाही. आणि काय बोलतात त्याला,
आणि स्वयंपाक पण नाश होत नाही, सगळा स्वयंपाक ओके होऊन जातो. आता एवढा राहिलेला कसा टाकून द्यायचा का? किती महाग असतंय सगळं, कमवायला लागतंय, ह्या गावचं त्या गावाला घरदार सोडून जायला लागतंय कमवायसाठी. मग कसं अन्न मात्र करायचं, अन्नाचा उपयोग असा करायचा आणि खायचं. चला जरा घेऊन जातो हे अजयला तुला काय बघ, टमाटर आलाय ते तू घे.
तर या गाईज तुम्ही पण खायला. आणि गाईज बघा तिकडं आमच्या इकडं चालू आहे आता रस्त्याचं काम. रस्त्याचं काम झालं की एक नंबर होऊन जाईल आता सगळा एरिया. बाकी आता पाईपलाईन झाली, ड्रेनेज झालं, आता रस्त्याचं पण काम कंप्लीट झाले. आता फक्त गॅस लाईनसाठी रस्त्याचं काम बाकी होतं, गॅस लाईन पण झालेलं आहे आणि आता रस्त्याचं पण फायनली काम चालू झालेलं आहे. आता थोड्याच दिवसात रस्त्याचं पण काम कंप्लीट होईल, मग झाल्यानंतर तुम्हाला दाखवतो कसं झाले. आणि नारळाला बघा किती नारळ लागायला लागल्यात आता. इकडे घड आहे, इकडे घड आहे, त्या साईडला एक घड आहे आणि तिकडं वरती एक नवीन आता फुललं आहे बघा. आणि अजून नवीन कळ्या आहेतच. आणि काही पावसाचा वादळ आल्यामुळं काय झालं सांगतो तुम्हाला, आंब्याचं पूर्ण एक मेन जी फांदी होती ना तीच तुटून गेली बघा. तिकडं जळणाला आता ठेवले आणि आता एवढंच झाड राहिले फक्त. पुढच्या वर्षी आंबे लागले असते, पण आता ह्या झाडाला बघा किती मोठा धक्का लागलेला आहे. एवढं भारी झाड जर झालं ना आता की पुढच्या वर्षी आंब्याने भरलं असतं. बघा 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 आता रस्त्याचं काम चालू आहे गाईज. बघा रोड रोलरनं एवढाच पट्टा राहिलेला, तर आता इकडं पण मुरुम हातरून परत खडे हातरून परत एक मुरुम आलं आहे आणि मग नंतर परत आता एक खडीचा हात येणार आहे आणि मग नंतर ना बारीक खडी आणि मग डांबर.
तर इकडं बघा मम्मीचं काय चालू आहे.
आपण कोथिंबीर चालू आहे.
आता कोथिंबीर निवडत बसले बघा. मगाशी घेतली पण चहा प्यायला घेतला, त्यामुळं परत इकडं चहा पिऊन मग इथे येऊन बसल्या बघा.
आणि मग आपलं राहिलंय. इथं बाहेर बरं वाटतं जरा, पंख्याच्या हवा नको वाटतं सगळं.
हां, नॅचरल वारं भारी वाटते. आणि सिया विहानचं काय चालू आहे दाखवतो तुम्हाला. बघा, इथं खेळत बसल्यात. हे भाजी निवडलेली आहे ना, हे इकडं त्यांचं इलेक्ट्रिक शेगडी आहे, त्याच्यावर भाजी बनवत बसल्यात बघा.
बाय बाय, गाडी आली बघा.
दाखव.
बघा, जेसीबी आली बघा.
विहान म्हणतोय गाडी आल्या बघा. रस्त्याचं काम चालू आहे, तर बाहेर JCB आल्या ते दाखवा लागला. वेळेस भात देऊया. हे बघा, ह्यांना आता भात देतो.
भातच दे फक्त. आता फूड दे, फूड दे मला.
हॅलो.
मम्मा, मला पण दे आता. तू खेळ फुलांना.
ये.